आज आपण तिबेटन माॅनेस्ट्री मुंडगोड या ठिकाणी आहोत आणि त्यांचं जे वैभवशाली ग्रंथालय आहे ते आपण थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूया. तिबेटन ज्या कथा आहेत, गोष्टी आहेत, व्याकरणाची पुस्तकं आहेत, त्याचं हे संपूर्ण सेक्शन इथं असल्याचं पाहायला मिळतं. शेकडो पुस्तकं आपल्याला इथं दिसतात आणि हा तिबेटन लोकांनी जपून ठेवलेला वारसा समजून घेण्यासाठी ही भाषा शिकणं तितकीच आवश्यक आहे. आणि सगळी पुस्तकं आपण पाहिली तर ती आपल्याला त्या भाषेमध्ये दिसतात. पारमिता हे अतिशय महत्त्वाचं तत्व किंवा एक प्रकारे आपण शिकवण म्हणू ही महायान परंपरेमध्ये मानली जाते. प्रज्ञापारमितेवरती ही जी शेकडो पुस्तकं आपल्याला दिसत आहेत ती त्या पारमितेवरती अवलंबून असणारी आहेत. म्हणजे शेकडो शब्दांचं शब्द शेकडो ओळींचं जे साहित्य आहे हे या पुस्तकांच्या मध्ये बंदिस्त आहे. याचा फारसा अनुवाद झाल्याचा आपल्याला दिसत नाही. पण ही पुस्तकं एवढी पाहिली तर ह्या ज्ञानाचं मोल या तिबेटन लोकांना किती आहे हे आपल्याला समजू शकतं. लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र हा जो विषय आहे हा प्राचीन भारतातला सर्वात महत्त्वाचा विषय आणि नालंदाची जी परंपरा होती त्या परंपरेमध्ये लॉजिकला अतिशय महत्त्व होतं. नालंदाचे जे सगळे आचार्य आहेत, विशेषतः दि आचार्य दिग्नाग, आचार्य धर्मकीर्ती आणि पुढं नागार्जुनांच्या पर्यंत त्यांनी लॉजिकची परंपरा जिवंत ठेवली. या लॉजिकच्या तर्काच्या आधारावरती त्यांनी अनित्यता, अनात्मता, दुःख याचं प्रतिपादन केलंच. त्याचबरोबर जातीव्यवस्था कशी ठिसूळ आहे किंवा त्या जातीव्यवस्थेला पाया नाही हे सुद्धा समजून सांगण्याचं काम केलं. तर त्या लॉजिकवरती आधारित असणारी ही जी सगळी पुस्तकं आहेत या ग्रंथालयामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. आपण बुद्ध शिकवणीमध्ये सुत्त, विनय आणि अभिधर्म पाहतो. त्याच प्रकारे महायान परंपरेत सुद्धा अभिधर्म जो आहे तो वेगळ्या पद्धतीनं मांडला गेलेला आहे आणि त्यावरती खूप त्यांचा फोकस आहे. तर अभिधर्माच्या परंपरेतले पण खूप ग्रंथ आपल्याला इथं सापडतात. ही संपूर्ण एवढा सेक्शन जो आहे तो अभिधर्माचा आहे आणि ही परंपरा ज्याच्यासाठी ओळखली जाते ती तांत्रिक परंपरा. तंत्राचे सुद्धा अनेक खंड या ठिकाणी आपल्याला दिसतात. म्हणजे संपूर्ण जे साहित्य भरलेलं आहे हे तंत्राच्या ग्रंथाने भरल्याचं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतरचा जो विभाग आहे तो विभाग आहे माध्यमिक विभाग. म्हणजे माध्यमिक ही जी शाखा आहे विशेषतः महायान परंपरेची, ज्याच्यावरती आचार्य नागार्जुनांनी ज्याची सुरुवात केली असं पण म्हणू किंवा त्याला वृद्धिंगत केलं, त्या माध्यमिक विचारावरती हे संपूर्ण ग्रंथ आहेत. आणि पलीकडच्याच बाजूला विनय जो आहे, जसं थेरवादी परंपरेमध्ये विनयाला महत्व आहे तसंच महायानी परंपरेमध्ये सुद्धा विनयाला महत्व आहे आणि विनय परंपरेतले ग्रंथ सुद्धा इथं उपलब्ध आहेत. यांचं वैशिष्ट्य असं की यातलं कुठलंही पुस्तक तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता, फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी पुस्तकं ठेवलेली आहेत. पण आपल्या लोकांची अडचण ही की आपल्याला तिबेटन भाषा येत नाही आणि हे सगळा जो खजिना आहे तो तिबेटन भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. आपण कृतज्ञ असलं पाहिजे दलाई लामांच्या बद्दल आणि नालंदाच्या परंपरेबद्दल. महायान परंपरेतले सगळे जे ग्रंथ आहेत, नालंदा परंपरेतले सगळे जे ग्रंथ आहेत, ते ग्रंथ त्यांनी वाचवलेच, त्याचसोबत त्या ग्रंथाचं अध्ययन करणारी पिढी तयार केली आणि त्याच्यासाठी हा सगळा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये केवळ ज्ञान आणि ज्ञान आपल्याला दिसतं. त्या लोकांनी खूप कष्ट केलं केलेले आहेत, संघर्ष केलेला आहे आणि ज्ञानासाठी मात्र ते दिवस रात्र संघर्ष करतायत. आणि हे जे सगळं ग्रंथालय आपण पाहिलं ते एक चुणूक फक्त आहे किंवा एक त्यातला एक अंश आहे, खूप काही अजून शिकण्यासारखं आहे. तर या भागाकडे सुद्धा, या मार्गाकडे सुद्धा आपण आशावादी दृष्टीनं पाहिलं पाहिजे आणि शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.